हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या भेटीला आला आहे. मागच्या वेळी आपण काही जुळली गाठ ग या मालिकेतील मंगळागौरी क्षणांचे काही BTS पाहिले होते आणि तोच एपिसोड आता लवकरच टेलिकास्ट होणार आहे आणि त्याच संदर्भातील हा प्रोमो आहे. इकडे सगळेजण मिळून मंगळागौरीचे खेळ खेळत असतात. daminiने खोट्यासाठी का होईना पण saaviची पहिली मंगळागौर म्हणून एका मोठ्या प्रमाणावर सगळी जंगी तयारी केलेली असते, कारण तिला दिखावा करायचा असतो. saaviला आपलं खरं रूप माहीत पडू नये म्हणून हा सगळा आटापिटा तिचा चालू असतो. इकडे saavi देखील सगळ्यांसोबत एन्जॉय करत असते, प्रत्येक खेळ ती एन्जॉय करत असते आणि सर्व बायका देखील तिथल्या मजा मस्ती करत एकमेकींसोबत अगदी सगळा डाव अक्षरशः रंगलेला असतो. पण Ira आणि damini यांचे प्लॅन कधीच संपणार नाही आहेत. त्यामुळे जी कळशी घेऊन saavi खेळ खेळणार आहे किंवा नाचणार आहे त्या कळशीमध्ये Ira कसली तरी पूट टाकते आणि ह्या सर्व गोष्टी saavi, नीता किंवा अवंती यांना कोणालाही माहीत नसतात. त्यामुळे Ira आणि damini या दोघींचा हा प्लॅन मात्र सक्सेसफुल होतो आणि ती एक पावडर मिसळते ज्यामधनं एक प्रकारचा धूर येत असतो. saavi तीच कळशी घेते आणि नाचायला सुरुवात करते, पण थोड्या वेळानंतर तिला त्रास व्हायला लागतो. तो धूर तिच्या नाकात जात असतो, त्यामुळे तिला एक वेगळा त्रास व्हायला लागतो, तिला चक्कर यायला लागते आणि स्वतःच्या पायावर तिचे भान राहत नाहीत आणि तिचा तोल जात असतो. त्यामुळे damini आणि इराचा हा डाव मात्र आणि हा प्लॅन मात्र सक्सेसफुल झालेला आहे. damini इकडे म्हणते की मुजुमदारांची इज्जत तुझ्या हातात नाही, आमच्या हातात आहे आणि आम्हाला जसं पाहिजे तसंच घडणार आहे असं ती म्हणत असते. आता या सगळ्यामध्ये जेव्हा saavi कोसळेल, खाली पडेल, तेव्हा dhairya तिच्या मदतीला येणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील जुळली गाठ ग ही मालिका बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.